दिवस असतो आणि या दिवशी म्हणून परमपूज्य गुरु माऊली सांगतात की अमावस्येच्या दिवशी आपल्या परिसरामध्ये असणारे जेवढे सेंद्रिय दैवत आहेत त्यांचा तुम्ही मान सन्मान करा. मला एक असेल, दोन असेल, चार असेल, जेवढं जमेल तेवढ्यांचा आपण नारळ खडी साखर ठेवून त्याला सुखरूपपणे आम्हाला सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य लाभावं अशी त्याला प्रार्थना पूर्वक विनंती करायची असते. म्हणून दर अमावस्याला आपल्या परिसरात असणारे सर्व सेंद्रिय दैवत, त्यात म्हसोबा असेल, मावळाई असेल, मारुती असेल, अनेक देवता आहेत, त्यांचा त्या दिवशी वावर असतो. आणि त्याच दिवशी आपल्या घरी आपली जी काही वास्तू आहे त्या वास्तूचा उंबरा आहे असावा, लाकडी असावा, तो सागवानी किंवा खैर या तिन्हीपैकी एक असावा. त्याला गोमूत्र आणि हळद लावून तिथं पट्टा वडायचा आहे. त्यांनी महिनाभर आपल्या घराचं संरक्षण होत असतं. आपल्या घरात दारासमोर वरच्या बाजूला आपण कोहळा टांगायचा असतो, त्यावर स्वास्तिक ओढ आपल्या अष्टगंधाने किंवा कुंकाने काढून तो बांधायचा असतो. संध्याकाळच्या वेळेस ही सेवा असते. तर कृपया आपण सर्वांनी ही सेवा आपल्या स्वकुटुंबाच्या रक्षणासाठी, त्यात आपलं घर आहे, त्यात आपल्या लहान मुलांच्या सायकली असतील, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, जी वाहनं आहेत त्यांचा सात वेळा उतारा करून ते नारळ फोडून फेकून द्यायचं. बऱ्याच वेळा बरेच जण ह्या माहिती आम्ही सांगितल्यानंतर, ग्रुपला टाकल्यानंतर किंवा मासिकात छापून आल्यानंतर सुद्धा फोन करून विचारतात, अमावस्येच्या दिवशी नारळ कसा उतरायचा, दुपारी उतरला तर चालेल का, नारळाची शेंडी कुणीकडे करायची, असे प्रश्न अमावस्येच्या दिवशी कृपया करून फोन असेल किंवा समक्ष भेटून सुद्धा विचारायची आवश्यकता नाहीये किंवा त्याच्यावर तुम्हाला कोणी उत्तर सांगणार नाही. आता स्पष्ट तुम्हाला सांगितलं जाईल की ग्रुपवरही तुम्हाला मार्गदर्शनात सांगितलेलं असतं, तुम्हाला मासिकामध्ये छापून येतं, माऊलींचा हितगुज दर गुरुवार रविवारी आपल्या ग्रुपवर असतं, त्यात सुद्धा माऊली सांगतात की स्वरक्षणासाठी काय सेवा घ्यायची. जी सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, एखादा मुलगा ऐकत नसेल किंवा पती पत्नीमध्ये वादविवाद होतात, या सगळ्या गोष्टीला कार्यकारण भाव जे असतात ते आजूबाजूचे सेंद्रिय दैवत असतात, म्हणून त्याचा मान सन्मान करायचा आहे. कुलदेवी कुलदैवतेची सेवा आताच आपल्याला सांगितलेली आहे. म्हणून उद्याच्या शनिवारी आपण सर्वांनी ही सेवा कटाक्षाने करावी की जेणेकरून आपली जी काही वास्तू आहे, आपले वाहन आहे, त्याचं संरक्षण महिनाभर होतं. म्हणून सर्वांनी काळजीनं ही सेवा आपण करायची आहे. यानंतर आपला दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह या गुरुचरित्र पारायण नाव नोंदणी जवळजवळ आजपर्यंत पाचशे साडेपाचशे लोकांची नाव नोंदणी झालेली आहे. पुढील गुरुवारपर्यंतच आपण नाव नोंदणी ठेवणार आहोत, त्यानंतर नाव नोंदणी बंद केली जाईल. याची सर्वांनी नोंद घ्यायची. ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी केलेली आहे अशा सर्वांनी गुरुचरित्र पारायण, काही जण पहिल्यांदा बसत असतील, काही जण मैत्रीण बसते म्हणून आपण बसतोय, अशा सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, त्यात काही वाईट नाही. पण गुरुचरित्राच्या प्रथम पानावर जी काही प्रस्तावना दिलेली आहे, जे काही नियम दिलेले आहेत, हे नियम पहिले वाचा. सात दिवस आपल्याला हे नियम कटाक्षाने पाळायचे. त्यात सर्वप्रथम नियम आहे तो आपला परान्न. सात दिवस तुम्हाला बाहेर कुणाचं काही खायचं नाही, हा दुसऱ्याच्या हातचं खायचं नाही. नव्याण्णव टक्के हॉटेलमधलं टाळायचं आहे. आता जे बॅचलर असतील त्यांना पर्याय नाही, त्यांनी कुठंतरी खानावळ लावलेली असतील, मेस असतील, पण शक्यतो या काळामध्ये आपण आपल्या घरचंच सुचीभूत अन्न आणि एक धान्य म्हणून बरेच जण विचारले जातात की मग सात दिवस तीच भाजी खायची का, तर असं नाही. सात दिवस तुम्ही वेगवेगळ्या भाज्या खाऊ शकता, फक्त कडा कडधान्य जे आहे ते आपण खायचं नाहीये. त्यात सर्व माहिती दिलेली आहे, आपण वारंवार त्यात तुम्हाला माहिती दिली जाईल. तर त्यामुळे ते नियम आपल्याला पाळून आपल्याला सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण आपल्याला सर्व सेवेकऱ्यांना भाविकांना करायचं आहे, म्हणून त्याची सर्वांनी नोंद घ्यायची. याच्यापेक्षा अतिउच्च कोटीची सेवा जी आहे ती प्रहर सेवा. प्रहर सेवेमध्ये एक वेळ गुरुचरित्र नाही झालं तर चालेल, तुम्ही कधीही वाचू शकता गुरुचरित्र. त्या दिवशी तुम्हाला मनात वाटेल सात दिवस पारायण करू शकता, शुभ दिवशी बसून आपण पारायण करू शकतो. पण प्रहर सेवा हे वर्षातनं दोनदाच येते आणि प्रहर सेवा हे स्वतः स्वामी महाराजांचे आपण प्रहरेकरी आहोत, म्हणून आपण महाराजांवर प्रहारा दिला सात दिवस तर महाराज आपल्यावर सहा महिने प्रहारा देतात. आपल्याला कुठल्याही संकटातनं स्वामी महाराज संकट येऊ देत नाही किंवा संकटातनं आपल्याला वाचवतात. म्हणून या प्रहर सेवेत सर्वांनी हिरहिरीने भाग घ्यायचं. त्यातले त्या पुरुष वर्गांसाठी साक्षात त्यांना बऱ्याच सेवेकरांचा बऱ्याच केंद्राचा अनुभव आहे की साक्षात महाराज त्यांना दर्शन देत असतात की रात्री माझ्यासाठी कोण जागतंय हे स्वामी पाहायला येतात. म्हणून या कालावधीमध्ये जो सेवा करतो रात्री बारा ते पहाटे चार या कालावधीमध्ये त्याच्या सर्व ज्या काही मनोमन केलेल्या ज्या काही संकल्पयुक्त सेवा असतील किंवा काही मनात काही संकल्प असेल तर तो नक्की या सात दिवसामध्ये परत स्वामी महाराज पूर्ण करत असतात. म्हणून प्रहर सेवेला सुद्धा सर्वांनी कटाक्षाने त्यात नाव नोंदणी करायची आहे. भला आपल्याला अर्धा तास मिळेल, प्रहर सेवेत नाव द्या आणि दिलेली वेळ कंपल्सरी पाळा. ही तुम्ही जी वेळ दिलेली असती ही स्वामी महाराजांना दिलेली असते. त्या वेळेत तुम्ही स्वामींचा प्रहारा करण्यासाठी येणार असता. बरेच जण वेळ पाळत नाहीत, तर कृपया असं न करता आपण दिलेली वेळ ही स्वामींना दिलेली वेळ आहे, म्हणून ही वेळ लक्षात ठेवून आपला जो प्रहार आहे त्या प्रहाराच्या अगोदर दहा मिनिटं आपण या ठिकाणी.